जो रामाचा नाही तो कोणाच्याही कामाचा नाही, असा संदेश देत अयोध्येमध्ये राम मंदिराचं निर्माण करून कोट्यवधी भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या नरेंद्र मोदींनाच पुन्हा जनता जनार्दन तिसऱ्यांदा पंतप्रधान करेल, असा विश्वास महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारनेर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार डॉ. विखे पाटील यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. या निमित्तानं त्यांनी देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येणार आहे. त्यांनी राम मंदिराचं दिलेलं आश्वासन पूर्ण केलं, त्यांनाच सत्तेवर बसविण्याचा निर्धार देशातील नागरिकांनी केला असल्याचं त्यांनी सांगितलं. पारनेर तालुक्यातील राजकारण वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न झाला. मागील साडेचार वर्षात ज्या गोष्टी तालुक्यात घडल्या त्यातून युवकांची हेळसांड झाली. सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झाली खदखद आणि झालेला त्रास बाहेर येऊ लागला आहे. विजय औटींसारखा कार्यकर्ता जनतेचे अश्रू पुसण्यासाठी पुढे आला. याचा मोठा आधार पारनेरच्या जनतेला मिळाला असल्याचं खासदार विखे पाटील म्हणाले. तालुक्यात काय चालले आहे हे सर्वांना माहीत आहे. अन्याय करणाऱ्या घटना सातत्यानं घडत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या शहराच्या पाणी योजनेसाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करायचे आहे. शहराची पाणी योजना पूर्ण करण्याचा शब्द मी देत असून मी जो शब्द देतो तो पूर्णच करतो, अशी ग्वाही त्यांनी देतानाच सर्व युवकांनी सामंजस्य संयमानं राजकारण करावं. युवकांचे भविष्य खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचे आहे. रोजगाराची संधी निर्माण करणे हेच आपले उद्दिष्ट असून जिल्ह्याच्या औद्योगिक आणि पर्यटन विकासातून रोजगाराची निर्मिती करण्याचा आराखडा तयार करण्यात आला असून व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा विकासाच्या बाबींवर निवडणुकीत चर्चा होण्याची शक्य आवश्यकता आहे. मतदारसंघातील जनता सुज्ञ असून विकासाच्या आणि विचारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची परंपरा या निवडणुकीतही कायम राहील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकाग्रतेच्या दिशेने जात आहे. आणि म्हणून जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.